नाशिक मध्यच्या आमदार देवयानी फरांदे यांनी मध्य विधानसभा मतदारसंघात विकास कामांचा झंझावत सुरूच ठेवलाय. मतदारसंघात विविध विकास कामे करताना नागरिकांच्या आरोग्याचीही काळजी आमदार देवयानी फरांदे यांच्याकडून घेतली जात आहे. नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या कृषीनगरच्या जॉगिंग ट्रॅकच्या विकसित कामाचा शुभारंभ जॉगिंग करणाऱ्या नागरिकांच्या हस्ते करण्यात आला. कृषीनगर जॉगिंग ट्रॅक विकसित करणे आणि त्या अनुषंगानं विविध विकास कामे करणे या कामासाठी आमदार देवयानी फरांदे यांच्या माध्यमातून चार कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. या जॉगिंग ट्रॅकच्या विकसित कामाचा शुभारंभ प्रसंगी आमदार देवयानी फरांदे, माजी नगरसेवक शिवाजी गांगुर्डे, कृषीनगर जॉगिंग ट्रॅक जॉगर्सचे अध्यक्ष जे पी जाधव, कार्याध्यक्ष रवींद्र अमृतकर, सरचिटणीस संजय ठाकरे, उपाध्यक्ष भास्कर सावकार, कोषाध्यक्ष गोकुळ पिळोदेकर, चिटणीस हेमंत मालपाणी, दिलीप आवारे यांच्यासह जॉगर्स उपस्थित होते. नाशिकमधील सर्वात सुसज्ज असा जॉगिंग ट्रॅक तयार करण्यासाठी आमदार देवयानी फरांदे प्रयत्नशील असून या जॉगिंग ट्रॅकमध्ये green gym, sound system, yoga statue, wall painting अशा एक ना अनेक कामांचे भूमिपूजन करण्यात आले.
आज अ, कृषीनगर जॉगिंग ट्रॅक ह्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक अ, रोज वॉकिंगसाठी असतात आणि ह्या ठिकाणच्या काही समस्या होत्या, त्याची माझ्याकडे त्यांनी मांडणी केलेली होती. राज्य सरकारकडनं मी चार कोटी रुपयाचा निधी ह्या ठिकाणी आणून देऊन ह्या ठिकाणचा हा ट्रॅक जो आहे तो अद्ययावत करण्यासाठी त्याच्यामध्ये विविध कामं धरण्यात आलेली आहे आणि त्याचा आज भूमिपूजन सोहळा करण्यात आला. त्या ठिकाणी आज आमचे ह्या कामामध्ये पाठपुरावा करण्यासाठी आमचे शिवाजी गांगुडे, जे पी जाधव असतील, आमचे रवीजी अमृतकर असतील, संजयजी ठाकरे असतील, हे सगळ्या जॉगर्स जे आहेत, आमचे मालपाणी आहेत, ह्या सगळ्यांनी त्याच्यावरती खूप पाठपुरावा माझ्या मागे केला आणि त्याच्यानंतर आम्ही चार कोटी रुपये मी शासनाकडनं निधी मंजूर करून आणून आणला. त्याच्यामध्ये इथल्या ड्रेनेजचा प्रश्न असेल, टॉयलेटचा प्रश्न असेल, ट्रॅकचा प्रश्न असेल, लाईट अद्ययावत करून देणं असेल आणि अजून हा ट्रॅक सुंदर करण्यासाठीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये अठरा टक्के हा जी एस टी आहे. उरलेला कामातला उरलेला जो निधी आहे त्याच्यामधनं उत्तम काम ह्या ठिकाणी केलं जाणार आहे.
देवयानीताई यांच्या अ, निधीतून चार कोटी ह्या जॉगिंग ट्रॅकला विकसित करण्याकरता देण्यात आलं. त्याबद्दल कृषीनगरचे सर्व जॉगर्स त्यांचे खूप खूप आभारी आहोत. अतिशय अ, नाविन्यपूर्ण आणि महाराष्ट्रातला नंबर एकचा जॉगिंग ट्रॅक हा होणार आहे. त्याकरता आम्ही ताईचं खूप खूप अभिनंदन करतो. ताईंना शुभेच्छा चिंततो चिंततो.
या प्रसंगी अनिल भालेराव, विनोद येवले, रोहिणी नायडू, वर्षा येवले यांच्यासह भाजपचे मंडल पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.